दिनांक 17 रोजी मध्यरात्री मुखेड तालुक्यात अचानक झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे मुक्रामाबाद, भिंगोली, भेंडेगाव, हसनाळ, रावणगाव, भासवाडी, सांगवी, भादेव, दापका, गुंडोपन यासह परिसरातील अनेक गावांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली. या आपत्तीमुळे जनजीवन पूर्णतः विस्कळीत झाले आहे. शेतकऱ्यांचे तब्बल 100% नुकसान झाल्याचे प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. शेतकऱ्यांची शेतीच नव्हे तर साठवलेले धान्य, संसारोपयोगी साहित्य व जनावरांचे खाद्यही नष्ट झाल्याची माहिती मिळत आहे. मुक्रामाबाद येथील बालाजी शंकरप्पा खंकरे, मनमन खंकरे यांच्या शेतातील दुग्ध व्यवसायासाठी मारण्यात आलेल्या शेळीमध्ये 40 म्हशी बांधले होते. त्यात काही वाहून गेले तर काही गुदमरून मेले असल्याची प्राथमिक माहिती आहे. अचानक आलेल्या पाण्याच्या लोण्यामुळे शेतजमिनी तुडुंब भरून वाहिल्या असून हाताशी आलेली पिकं पूर्णपणे पाण्याखाली गेली आहेत. काही गावातील घरे पाण्याखाली गेल्याने नागरिकांना रात्रभर घराबाहेर काढून सुरक्षित ठिकाणी थांबावे लागले. शाळा, मंदिरे व उच्च ठिकाणी नागरिकांनी आश्रय घेत अनेकांनी आपले जीव वाचवला आहे. दरम्यान उपविभागीय अधिकारी अनुप पाटील व तहसीलदार राजेश जाधव यांनी पूरग्रस्त भागाची पाहणी करून परिस्थितीचा आढावा घेतला. बचाव कार्य अधिक प्रभावीपणे राबवण्यासाठी NDRFची टीम मुखेड तालुक्यात दाखल झाली असून मदतकार्य सुरू आहे.
येईल तेव्हा दिला जाईल. एकदा जाणार आहे ते.
इसमें तीसरा कौन जा रहा? नहीं, वो तो आपका आदमी है, हमारे जा रहे आप भैया, और इसके अंदर टोटल सामान हो गया।